Hello friends, welcome back to my channel. आणि कसे आहात सगळे? तर मग जसं की हिवाळा चालू आहे, मला देखील सर्दी झाली आहे थोडीशी, त्याच्यामुळे रोजच्यापेक्षा आजचा आवाज थोडासा वेगळा असेल असं मला वाटतं, कारण की ती सर्दी मला जाणवती आहे. आणि हिवाळ्याच्या दिवसात मला वाटते की मी हिवाळ्याचे पदार्थ तुमच्यासोबत शेअर केले पाहिजेत, पण तरीही मी तुमच्यासोबत काहीतरी sweet शेअर करणार आहे. तर आजची आपली रेसिपी असणार आहे sweet म्हणजे gulabjamun, जे मला खूप आवडतं आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आवडत असेल. तर आज आपण gulabjamun ची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर हे मी घेतलेलं आहे सुहाना gulabjamun मिक्सचं पॅकेट. हे असं मार्केटमध्ये भेटतं, याच्यावरती लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्या पॅकेटपासून मी आज बनवणार आहे gulabjamun. तर आपण पाहू शकता मी इथे या पॅकेटमधलं जे काही gulabjamunचं हे आहे, पीठ आहे, ते सगळं इथे घेतलेलं आहे. आता आपण या पिठामध्ये दूध दूध ॲड करणार आहोत. पहिल्या या पिठामधल्या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेणार आहोत. ह्या या पिठामधल्या सगळ्या गुठळ्या अशा चांगल्या फोडून घेतल्या म्हणजे दूध याच्यामध्ये चांगलं मुरलं जातं. आता मी याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे थोडं थोडं करून. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही पाणी देखील ॲड करू शकता. हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. तर हे सगळं दूध मी याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहे. एकदम पातळ पीठ मळायचं आहे आपल्याला याचं, कारण की याच्यामध्ये भरपूर दूध सोक होणार आहे आणि हे दूध सगळं याच्यामध्ये मुरलं की मग आपण एक पंधरा मिनटं हे पीठ असंच ठेवून देणार आहोत आणि नंतर त्याचे आपण गोळे करून घेणार आहोत. सगळ्या ह्या पिठातल्या गुठळ्या आपण फोडून घेणार आहोत मळतानाच.
हे छान असं एकदम दूध त्याच्यामध्ये मुरलं गेलं पाहिजे चांगलं पिठामध्ये. हे तर हे असं पातळ पीठ, इतकं पातळ पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की हिने इतकं पातळ पीठ कसं काय मळलंय, मी तर खूप नाही का घट्ट पीठ मळते किंवा अजून काय. तर आपण घट्ट पीठ मळलं तर त्या घट्ट पिठाच्या परत गोळे करताना ना त्या घट्ट पिठाला अशा सुरकुत्या पडतात, त्याच्यामुळे कुठेतरी एखादी रेष पडते त्या गोळ्यांना. त्याच्यामुळे इतकं असं पातळ पीठ थोडंसं मळून घेतलं, ते एकजीव करून घ्यायचं असं चांगलं. आणि एकजीव करून घेतल्यावरती आपण या पिठाला पंधरा मिनटं असंच ठेवणार आहोत. आता हे पीठ मी असंच ठेवणार आहे आणि नंतर एक पंधरा मिनटं या पिठाला असंच ठेवून आपण याच्या पंधरा मिनिटांनी गोळ्या करून घेणार आहोत. एका पॅकेटमध्ये गुलाबजाम चाळीस ते पंचेचाळीस गुलाबजाम होतात. तर मी इथे हे पीठ असंच पंधरा मिनटं ठेवणार आहे आणि मग याच्या आपण गोळ्या करून घेऊ. हे पीठ आपण पंधरा मिनटं सोक व्हायला साईडला ठेवूयात. पंधरा मिनटं आपण हे पीठ असंच मुरत ठेवणार आहोत दुधामध्ये. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. आपला गुलाबजामुनचा पाक आपण बनवून घेऊयात. गुलाबजामचा पाक बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक पातेलं आणि पाक बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि मी आता गॅस ऑन करणार आहे. या ग्लासाच्या मेजरमेंटने मी इथे पाणी घेणार आहे पाकासाठी. आपले गुलाबजामुन इझिली याच्यामध्ये सोक झाले पाहिजेत, पाकात चांगले मुरले पाहिजेत. त्याच्यासाठी मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी तीन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तीन ग्लास आणि वरती अर्धा ग्लास, असं साडेतीन ग्लास मी पाणी घेतलेलं आहे पाकासाठी. आपण ज्या पेल्यामध्ये चहा पितो तर तो छोट्या आकाराचा म्हणजे मीडियम आकाराचा मी पेला घेतलेला आहे. जास्त छोटा पण नाही आहे, जास्त मोठा पण नाही आहे. मीडियम साईजचा पेला इथे मी घेतलेला आहे. त्याच्यात मी साखर घेणार आहे या मेजरमेंटनी पाक बनवण्यासाठी. तर इथे मी पेला अगदी सपाट भरून घेतलेला आहे साखरेने आणि तो मी इथे ॲड करते. असे तीन पेले मी याच्यामध्ये ॲड करणार आहे साखर, कारण की मला गुलाबजाम जरा गोड आवडतात. सो मी इथे जरा थोडी जास्त साखर यूज करते. तुम्ही जर कमी प्रमाणात गोड खात असाल तर तुम्ही कमी प्रमाणात साखर यूज करा, तुम्ही तुमच्या प्रमाणात साखर यूज करू शकता, कमी जास्त गोड.
तर याला मी थोडंसं असं चमच्याने हलवून घेते शुगर, कारण की ही, ही शुगर बऱ्यापैकी चांगली मेल्ट झाली पाहिजे लवकर. आपण ही अशी थोडीशी हलवली साखर की मग आपली साखर लवकर विरघळते पाण्यामध्ये. सो अशी थोडा वेळ आपण साखर हलवून घ्यायची आणि मग याला चांगली उकळी फुटू द्यायची. आपला पाक हा अगदी पाच सहा मिनिटामध्ये होऊन जाईल. तो बराच वेळ उकळलेला आहे. बराच वेळ म्हणजे आपली साखर आपण चमच्याने ढवळली तेव्हा ती साखर वितळली गेली होती पाण्यामध्ये आणि नंतर एक पाच ते सहा मिनटं आपण चांगला पाक उकळून घेणार आहोत. आणि गुलाबजामसाठी जो पाक बनवला जातो तो जास्त घट्ट नसतो, पातळच असतो. तर तो एकदा आपण चमच्याने चेक करून घेणार आहोत. जो पाक आहे हा आपण चमच्याने असा एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तो थोडासा असा नॉर्मल चिकटायला लागला की समजायचं की आपला पाक होत आलेला आहे. फक्त एकदा तुम्ही तुमच्या गोडाचं प्रमाण चेक करू शकता. एकदा चमचा फिरवून तुम्ही थोडंसं टेस्ट करून पहा की तुमच्या गोडाप्रमाणे झालेला आहे की नाही पाक तो, आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही तुमचा पाक बनवू शकता, कमी गोड जास्त गोड. तर हा असा आपला पाक बऱ्याच प्रमाणात उकळला गेलेला आहे. आपला पाक हा झालेला आहे. तुम्ही एकदा असं चमचा फिरवून एकदा असं पाहिलं की हा पाक चिकटायला लागला बोटांना, तर हा पाक झालेला आहे असं समजायचं. आणि हा पाक आपण ह्या पाकामध्ये आता आपण इलायची पावडर टाकणार आहोत. तर माझ्याकडे ही इलायची पावडर आहे, तुम्ही पाहू शकता. ही इलायची पावडर आहे, रेडीमेड आहे. तर जी माझ्याकडे रेडीमेड इलायची पावडर आहे ती मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर अशी चवीप्रमाणे मी याच्यामध्ये इलायची पावडर ॲड करते आहे टेस्ट येण्यासाठी. आणि एकदा त्याला चांगलं हलवून घेते पाकाला. सॉरी, त्याच्यामध्ये इलायची टाकल्यामुळे आपल्या पाकाला चांगला स्मेल पण येतो आणि चांगला फ्लेवर पण येतो. आणि आपला पाकच चांगला असल्यामुळे आपल्या गुलाबजामला सुद्धा फ्लेवर येतो. सो त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पाकामध्ये इलायचीची पूड ॲड करा. तुमच्याकडे जर रेडीमेड नसेल तर तुम्ही घरची जी इलायची आहे ती इलायची कुठूनसुद्धा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊयात. तर आपण इथे पाहू शकता मी मळलेल्या पिठाचा गोळा घेतलेला आहे, चांगला मळून घेतलेला आहे. आपला गोळा अगदी मऊ लुस लुसलुशीत झालेला आहे आणि अशा स्टेपवर आपल्याला बनवायचा आहे. सो पिठाला बराच वेळ मुरून ठेवायचा आहे. पेढ्यासारखा गोळा झालेला आहे. तर हा असा आपण मळून घ्यायचा आहे आणि आता आपण याच्या गोळ्या बनवणार आहोत. तर या पिठाचे मी बारीक बारीक गोळे करून घेते आहे. आपण पाहू शकता एकदम छोटे छोटे गोळे करायचे आहेत. नंतर ते गोळे पाकामध्ये मुरले की ते मोठे होतातच आपोआप. सो असे छोटे छोटे गोळे आपण करून घेणार आहोत आणि अगदी तेलात पण ते फुगतात, कारण की आपण याला चांगलं दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही पाणी देखील यूज करू शकता. आणि हा असा सॉफ्ट गोळा आपण बनवून घेणार आहोत. असे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपला गोळा एकदम छान तयार होतोय, तुम्ही पाहू शकता. हे असे छान गोळे तयार करायचे, कुठेही क्रॅक झाला नाही पाहिजे, कुठेही चीर राहिली नाही पाहिजे, आपल्या gulabjamunला भेगा नाही पडल्या पाहिजेत. या हिशोबाने आपण gulabjamunचे गोळे करून घेणार आहोत. आणि जर या गोळ्यांना भेगा पडत असतील किंवा चिरा पडत असतील तर तुम्ही आपल्या दोन्ही हातांना तूप किंवा तेल लावून देखील हे गोळे बनवू शकता. पण याला कोणताही तेल किंवा कोणतंही तूप न लावता या गोळ्या व्यवस्थित होतात आहेत. आपण पाहू शकता एकदम क्लिअर. असेच मी सगळ्या गोळ्या बनवून घेणार आहे. मी इथे रोजच्या भाजीची कढई घेतलेली आहे आणि ती कढई मी गरम करायला ठेवत आहे. मी इथे गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल ॲड करते आणि तेल आपण गरम व्हायला ठेवूयात. तुम्हाला छोट्या हवे असतील तर तुम्ही छोट्या गोळ्या देखील बनवू शकता. तुम्हाला मोठ्या साईजच्या हवे असतील गुलाबजाम तर तुम्ही मोठ्या आकाराच्या गोळ्या बनवू शकता. अशा प्रकारे मी इथे गोळ्या सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि ह्या गोळ्या मला वाटतंय चाळीस एक गोळ्या झालेल्या असतील. तर इथं आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये ह्या गोळ्या आपण तळून घेणार आहोत.
एकदम लो फ्लेमवर मी इथे गोळ्या टाकून घेते गुलाबजामच्या. थोड्या थोड्या करून आपण त्या फ्राय करून घेणार आहोत. लक्षात राहू द्या, ह्या गोळ्या आतून आणि बाहेरून चांगल्या डीप फ्राय झाल्या पाहिजेत, कारण की या आतमध्ये कच्च्या राहू शकतात आणि वरूनच फक्त फ्राय होतात. सो आपण याला चांगलं आतपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. हा असा याला ब्राऊन कलर आला की आपण हे गुलाबजाम काढून घेणार आहोत. पण लक्षात राहू द्यात, गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम नॉर्मल ठेवायची, स्लो ठेवायची आहे. आणि या फ्राय केलेले असे गुलाबजामुन आपण याच्यामध्ये एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम फ्राय करून घेतलेले आहेत. तर आपण पाहू शकता इथे आपला पाक चांगला गरम झालेला आहे. तर हा पाक माझ्याकडून गार झालेला होता या गोळ्या बनवेपर्यंत आणि तळून घेईपर्यंत हा पाक गार झाला असल्यामुळे मी याला जरा गरम करून घेतलेला आहे. आणि थोडा गरम केलेल्या पाकामध्ये जर आपण गुलाबजाम टाकले तर ते गुलाबजाम लवकर पाकामध्ये मुरले जातात. तर आता हे सगळे गुलाबजाम मी याच्यामध्ये टाकणार आहे. आपण पाहू शकता आपले गुलाबजाम हे लवकर पाकात मुरतील, आपला पाक गरम असल्यामुळे. पाक गुलाबजामचा पाक जास्त घट्ट नसतो, पातळच असतो. आणि हे असे मी बरेचसे चाळीस पन्नास गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत इथे. तर आज होती ही गुलाबजामची रेसिपी. गुलाबजामच्या गोळ्यांना अशी चीर पडते, भेग पडते, तर ती तशी पडू नये त्याच्यासाठी आपण दूध चांगलं मुरू द्यावं त्या पिठामध्ये आणि ते चांगलं मुरल्यानंतर त्याच्या गोळ्या कराव्यात. आणि तरीही जर त्याच्यात भेगा पडत असतील, चीर पडत असेल गुलाबजामला, तर हाताला तळ हाताला दोन्ही पण मळताना तूप किंवा तेल लावावं. आणि आपण तेलामध्ये फ्राय केलेले आहेत गुलाबजाम, त्याच्या जागी तुम्ही तुपात जरी तळले तरी पण चांगलं आहे, कारण की त्याला टेस्ट खूप छान येते तुपामध्ये तळल्यावरती. पण मी इथे तेलाचा वापर केलेला आहे.
आणि तुम्ही पाक बनवताना त्याच्यामध्ये इलायची पूड नक्की टाका, कारण की त्याने फ्लेवर पण खूप छान येतो आणि स्मेलही देखील चांगला येतो. आणि ही रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करा. Thanks for watching आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली.